मित्रांनो, आज पेपर वाचल्याबरोबर काही मनाला विषण्ण करणाऱ्या घटना, बातम्या ज्या होत्या त्या अशा. अल्पवयीन मुलांवरती होणारे लैंगिक अत्याचार ही अतिशय चिंताजनक बाब होऊन बसली आहे आणि ह्यावर ते घरातील वडीलधाऱ्या माणसांनी लक्ष घातल्याशिवाय हे अत्याचार कमी होणार नाही असं वाटतं. त्याच्यानंतर काही शेतकरी आत्महत्या, त्याच्यानंतर रोडवरचे अपघात, त्याच्यानंतर काही शॉर्टकट इन्कमच्या बातम्या जशी चोरी, घरफोडी वगैरे. तर हे वातावरण मला वाटतं दिवसेंदिवस बिघडत चाललं आहे आणि याला सुधारणा करणं हे गावातील कारभारी लोकांच्या हाती जास्त असतं, कारण नाही जरी म्हटलं तरी त्यांचा गावात दबदबा असतो. म्हणून माझी सर्व खेड्यापाड्यातील नागरिकांना विनंती की त्या तिथील कारभारी लोकांनी गावातील वातावरण गढूळ होणार नाही, बिघडणार नाही, गावाला वाईट संस्कार लागणार नाही याची दक्षता घेऊन वेळोवेळी तसे समुपदेशन कार्यक्रम आखावे. Myself Ramdas Khandagale.